नमस्कार मित्रांनो, मी Somnath Gawari. आज आलोय आम्ही अं, म्हणजे घोटी बस स्टँडला. घोटी बस स्टँडचा हा दुसरा व्हिडिओ आहे आणि या ठिकाणी एका चित्रपटाचं, मराठी चित्रपटाचं शुटिंग होत आहे. अं, विठाबाई मांग अं, त- यांच्या जीवनावर आधारित अं, हा चित्रपट होत आहे. तर त्या ठिकाणी लोक अं, सकाळ सम सकाळ समूहाचे अं, लक्ष्मण अं, सोनवणे सर आम्हाला भेटलेले आहेत. तर आम्ही सोबतच आम्ही अं, या चित्रपटाचे जे मॅनेजर आहेत त्यांच्याशी अं, बोलणं करणार आहोत. तर अं, भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता मी त्या मॅनेजरकडे चाललोय. तर आता हा घोटी बस स्टँड आहे बघा, हा दुसरा पार्ट आहे त्यामधला ना का. आता ही मागचा एरिया, हा घोटी बस स्टॉप आहे आणि इकडे मागच्या साईडला शूटिंग चालू आहे नाही का. मित्रांनो, ही बघा तमाशाची मागची बस, विठाबाई मांग यांची तमाशाची बस आहे. मस्त अं, जुनी आहे. आणि हे आपले अं, बस डेपोचे कर्मचारी फोटो काढून राहिले. ज्या मजा वाटा सुटले, जुनी बस भेटली त्यांनी पाहायला पुरे फोटो चमकावी सुटले. आता हे बघा अं, त्यांचा शूटिंगचा सेटअप चालू आहे आणि अं, हे इकडे मागं त्यांचा खाण्यापिण्याची व्यवस्था. आता ते कोणती श्रद्धा प- कपूर येणार आहे रात्री अकरा वाजता आणि लोक झोपले का त्यांचा शूटिंगचा कार्यक्रम चालू होणार आहे. आणि अजून दाखवतो व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो. नो आया कोंबड गलीच्या टोकावर आणि इकडे डोंगर आहे. आलो निघून, मोकार कटाळा आला होता. काय म्हणत ती हिरोनी अकरा वाजता येणार आहे आणि तोपर्यंत तिथेच बोंबलत राहू का, अजून जेवेल नाही आणि अं, सुट्टी झाली, पक्की भूक लागली, नाश्ता करायला वेळ नाही भेटला. याला विचार त्याला विचार, अरे कधी येणार आहे हिरोनी, कधी शूटिंग होणार आहे वगैरे. मग अं, म- म्हण तो एक जण अं, मध्ये बुकला आणि तो म्हण उद्या या, म्हण उद्या पक्की लोक राहतील आणि हिरोनी पण राहील आणि तुमचा मॅनेजर पण राहील, त्याच्यासोबत तुम्हाला बोलायला पण मिळेल नका. आणि उद्या किती वाजता यायचं म्हणतो नऊ वाजता. आणि म्हणलं पळ म्हणला मग आले आहे ना मग आठ वाजता ड्युटी चालू होते आणि चार वाजता संपते, चार वाजेनंतर आलो. तो म्हण सर उद्या या नक्की नका. आणि मग म्हणलं ठीक आहे. मग म्हणलं आता जाऊ घरी. आता अंधार पडत, अंधार पडलाय, अंधार पडायची वेळ झाले आणि त्याच्यात आपल्याला दि- दिसतही नाही. दिसा दिसत आहे पण राहत आंधळेपणासारखा नाही का, समोरची गाडी आहे उजेडचा पाटापट घरी निघून जातो. मित्रांनो, असेच कॉमेडी गावरान व्हिडिओ पाहायला आहे ना, पाय पाहण्यासाठी Somnath Gawari चॅनलला फॉलो करा. आणि मित्रांनो व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत येऊ करा तुम्ही. चला.